समाज माध्यामांचा समाजावर परिणाम हा आता विषय आता सध्या खूप चर्चेला येत आहे. या विषयाला खूप म्हणजे बरेच जण याच्यावर भाष्य करत आहे आणि म्हणजे कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं साहित्य संमेलन असो किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या तर वडीलधारी माणसं, युवक वगैरे याच्यावर बोलतो. तर मला एवढंच म्हणायचं की समाज माध्यम समाज माध्यम जर समाजावर जर विपरीत परिणाम करायला लागले तर मग त्याच्यावर सोल्युशन काय? तर याचा उपयोग प्रत्येक व्यक्ती आपापल्या पद्धतीने करीत असतो आणि चांगल्या किती चांगली गोष्ट असू द्या, प्राचीन काळापासून जेव्हा म्हणजे अशा यंत्र किंवा जे काही माणसाने त्या निसर्गातून होणाऱ्या बदलातून जे काही निर्माण केलं, म्हणजे पहिल्यांदा आग निर्माण केली, दोन झाडं एकमेकाला घासत असे त्याच्यातून जी आग निर्माण होत होती, त्याच्यानंतर माणसानं आगपेटी किंवा असे नवीन, तेव्हासुद्धा म्हणजे आगीचा दोन प्रकार उपयोग केला जातो. आगीचा दोन उपयोग होतो, म्हणजे एक अन्न बनवण्यासाठी एक चांगला विधायक आणि दुसरा एका म्हणजे असे बऱ्याच ठिकाणी आपण आगीच्या ठिकाणी चांगल्या चांगल्या मोठे मोठे ठिकाणं उद्ध्वस्त झाल्याचे आपण पाहतो. हा विघातक उपयोग आहे. तर किती चांगली गोष्ट असू द्या, त्याचा चांगला आणि वाईट उपयोग होतोच, कारण अनावधानाने सुद्धा होतो आणि काही चुकीचे लोकंसुद्धा त्याचा उपयोग करतात. तर तो विषय आपल्याला हे नाही म्हणजे असं म्हणताच येणार नाही की याचा वाईट उपयोग होतो किंवा चांगलाच उपयोग होतो. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टीसाठीच अशा गोष्टी निर्माण होतातच, त्या कराव्या लागतात. तर समाज माध्यमाचा अनेक लोक म्हणजे काही लोक वाईट उपयोग होत आहे, परंतु चांगला उपयोग जास्त होत आहे. समाज माध्यमाच्या निमित्तानं प्रत्येक व्यक्तीला एक सर्वात मोठं एक व्यासपीठ, स्टेज, प्लॅटफॉर्म मिळालेला आहे. प्रत्येक प्रत्येक व्यक्ती या जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून स्वतःचे विचार परखडपणे मांडू शकतो आणि त्याचे विचार व्हायरल होतात. आणि एवढं एका सर्वसामान्य माणसाला शक्य आहे का? एखाद्या व्यक्तीला जर बोलायचं किती मोठं हे लागते, त्यासाठी स्टेज निर्माण करा, लोक आणा, खर्च करा वगैरे वगैरे. पण असं काही नाही, त्याचे विचार चांगले असते तर चांगल्या लोकांपर्यंत ते पोहोचतात. आता काही चुकीच्या गोष्टीचा सुद्धा त्याच्यात पण ते घेणाऱ्यावर अवलंबून आहे. आता ग- चुकीचे विचार, चांगले विचार याची जी गती आहे पसरण्याची कमी जास्त आहेतच, पण आपण आपले चांगले विचार जर सातत्याने मांडत असला आणि आपली आ आपलं जे बोलणं आणि आपलं वागणं याच्यात जर साम्य असेल तर ते विचार थोडं उशिरा का होईना ते लोकांपर्यंत पोहोचतातच. एखादा माणूस चुकीचे विचार पसरवते, तो खूप प्रसिद्ध होते, याचा अर्थ आपण तसं करायचं नाही. त्याच्यात आणि आपल्यात हा फरक आहे. चुकीचे विचार जेवढे झपाट्याने पसरतात ना तेवढे झपाट्याने नष्टसुद्धा होतात. जेवढा माणूस उंच उडतो ना लवकर तेवढा तो खालीसुद्धा आदळतो. आपल्याला आदळायचं नाही. म्हणून समाज माध्यमाचा चांगला उपयोग करा. आणि मी स्वतः याचा समाज माध्यमाचा चांगला उपयोग करत आहे आणि मला याचा फायदा होता. आता एवढे रात्रंदिवस मी मोबाईलमध्ये असतो, पण त्याचं लिमिट असते माझं, ते पूर्ण त्याचं प्रिकॉशन घेऊन मोबाईलचा उपयोग करतो, म्हणून मला अजून चष्मा लागलेला नाही. पण हे वापरायचं, कारण आपण योग्य उपयोग केला त्याचा उपयोग उपयोग होऊ शकतो, त्याचा वाईट उपयोग व्हायला नको. नंतर मग त्या उपकरणातली पावित्र्यता संपूर्ण नष्ट होते. ठीक आहे.